नमस्कार, अश्विनीज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण अचूक प्रमाण वापरून परफेक्ट नारळाची वडी कशी बनवायची हे पाहणार आहोत. यामध्ये भरपूर टिप्स आहेत. मिश्रण कोरडं झालं तर काय करायचं, मिश्रण खूपच पातळ झालं, वडी सेट होत नसेल तर काय करायचं, अशा भरपूर टिप्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका.
त्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये 2 चमचे एवढं तूप घेतलेलं आहे. आता यामध्ये 3 वाट्या एवढा खवलेला नारळ घालायचा आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती 3 ते 4 मिनिटे याला आपल्याला परतून घ्यायचे आहे. यामुळे यातलं मॉइश्चर कमी होतं आणि आपल्या वड्या चांगल्या व्हायला मदत होते. आता 3-4 मिनिटे हे परतून झालं की यामध्ये आपण 1.5 वाटी एवढी साखर घालूयात. जेवढा नारळ असेल त्याच्या अर्धी आपल्याला साखर घालायची. प्रमाण अगदी अचूक दिलेलं आहे. 3 वाट्या जर नारळ असेल 1.5 वाटी साखर आणि यामध्ये अर्धी वाटी दुधाची साय किंवा दूध घालायचे. फक्त नारळ मोजून घेताना वाटी व्यवस्थित भरून घ्यायची, गच्च भरून घ्यायची, त्याला हलकंसं प्रेस करायचं म्हणजे आपलं प्रमाण चुकत नाही. जर तुम्ही खूप हलक्या हाताने वाटी भरली तर प्रमाण चुकू शकतं, त्यामुळे त्याला थोडंसं प्रेस करूनच भरून घ्यायचे. आता हे लो टू मीडियम फ्लेमवरती आपण परतून घेणार आहोत. आता यामध्ये मी अर्धी वाटी एवढी दुधाची साय घालते. साय किंवा फुल क्रीम दूध काहीही घालू शकता. आता हे मिक्स करून घेते आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवूनच याला आपण परतून घेणार आहोत. जर तुम्ही हे मोठ्या फ्लेमवर बनवलं तर यातली जी साखर आहे त्याचा जो पाक आहे तो पटकन कडक होतो, आपलं मिश्रणही व्यवस्थित शिजलं जात नाही आणि मग वड्या आपल्या व्यवस्थित होत नाहीत. त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमच ठेवायची आणि याला सतत हलवत चांगलं परतून घ्यायचे. आता आपलं जे मिश्रण आहे साखर यातली पूर्णपणे विरघळलेली आहे. आता हे चांगलं घट्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि मिश्रण पूर्ण झालेलं आहे व्यवस्थित सेट होण्यासारखं हे कसं ओळखायचं तेही पुढे सांगणार आहे. फक्त याला मोठ्या फ्लेमवर अजिबात परतायचं नाही, लो टू मीडियम फ्लेमच ठेवायची. मिश्रण पाहू शकता खूप छान झालेलं आहे आणि यासाठी नारळ घेताना शक्यतो किसलेला नारळ वापरायचा नाही, खरवडलेला किंवा मिक्सरमधून हलकासा फिरवून घेतला नारळ तरीही चालेल. यामुळे वडीला टेक्स्चर छान येतं आणि मिश्रण आपलं खूप छान होतं. आता बघू शकता आपलं जे मिश्रण आहे बऱ्यापैकी घट्ट झालेले, कढई सोडायला लागलेले आणि असं परतताना पाक सेपरेटही होत नाही. आता यातलं थोडंसं मिश्रण काढून मी बाजूला ठेवते, पण चेक करूयात. अगदी थोडंसं काढायचे आणि गार होण्यासाठी बाजूला ठेवायचे. मिश्रण गार झाल्यानंतरच आपल्याला चेक करायचे. गरम असताना जर चेक केलं तर आपला अंदाज चुकू शकतो, त्यामुळे त्याला पूर्ण गार होऊ द्यायचं. आणि आता या स्टेजला गॅसची फ्लेमही एकदम कमी ठेवायची, कारण आपलं मिश्रण जर खूप जास्त घट्ट झालं किंवा ते कोरडं झालं तर वडी सेट होणार नाही.
त्यामुळे अगदी कमी फ्लेम ठेवायची. आणि जर कोरडं झालं मिश्रण किंवा खूपच पातळ राहिलं, वडी सेट होत नसेल तर काय करायचं हेही मी पुढे सांगणार आहे. आता बघू शकता एकदम मी कमी फ्लेमवर याला परतून घेते सतत हलवत. आपण जे बाजूला ठेवलेलं होतं थंड व्हायला मिश्रण, त्याची छान अशी गोळी होत असेल तर समजायचं की आपलं मिश्रण आता व्यवस्थित झालेलं आहे. जर याची गोळी होत नसेल तर याला आणखी परतून घ्यायचे आणि हे गार झाल्यानंतरच चेक करायचे, गरम असताना अंदाज येत नाही. आता यामध्ये मी वेलची पावडर घातली, मिक्स करून घेते आणि या स्टेजला आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे, यापेक्षा जास्त आपल्याला परतायचं नाही. तर बघू शकता एकदम मस्त झालेले, परफेक्ट झालेले. आणि जेव्हा आपण मिश्रण परतून घेतो तेव्हा कढईमध्ये सेपरेट याचा जो पाक आहे साखरेचा तोही दिसत नाही, ते सगळं छान एकजीव झालेलं आहे. वेलची पावडर टाकून ह्याला चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता हे आपल्याला गरम असतानाच पटकन सेट होण्यासाठी ठेवायचे. आता इथे मी एक ट्रे घेतलेला आहे, त्यामध्ये बटर पेपर लावून किंवा तुम्ही एखाद्या ताटाला तूप लावूनही त्यामध्ये सेट करू शकता. बटर पेपर लावून घेतला, त्यामध्ये थोडे पिस्त्याचे काप करून टाकते गार्निशिंगसाठी. तुम्ही आवडीनुसार सुकामेवा घालू शकता किंवा प्लेन वडी तशीच ठेवली तरीही चालेल. आता हे मिश्रण फक्त आपल्याला गरम असतानाच पटकन सेट व्हायला ठेवायचे. जर तुम्ही हे असंच गार होऊ दिलं तर आपली वडी सेट होणार नाही, त्यामुळे ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. हवं तर हा जो ट्रे आहे आधीच सेट करून ठेवायचा आणि हे मिश्रण यामध्ये टाकल्यानंतर याला प्रेस करायचं आहे. जर तुम्ही तसंच सोडलं तर वडी होत नाही त्याची, याला प्रेस करणं खूप गरजेचं आहे. या पद्धतीने स्पॅच्युलाच्या सहाय्याने प्रेस करू शकता किंवा एखादी वाटी चमचा घेऊन त्याने प्रेस करून घेऊ शकता, पण गरम असताना याला चांगलं प्रेस करायचं आहे. आता हे मी थोडंसं गार होण्यासाठी बाजूला ठेवते. 1-1.5 तास याला सेट होऊ द्यायचे आपल्याला. आणि थोडंसं मिश्रण मी तसंच ठेवलेलं होतं कढईमध्ये, त्याचे लाडू बनवते. या मिश्रणाचे लाडूही खूप छान होतात, तुम्ही लाडू बनवू शकता किंवा अशा वड्या बनवू शकता. लाडू बघू शकता एकदम मस्त होतात. आपलं जर मिश्रण परफेक्ट झालेलं असेल तर याची वडी लाडू काही छान होतं. तर इथे काही मी लाडू तयार करून घेतले 4-5 आणि लाडूही खूप पटकन सेट होतात. आता हे वडीचं मिश्रण मी थोडा वेळ गार होऊ दिलेलं आहे. खूप अगदी जास्तही गार करायचं नाही याला, किंवा अगदी वडी एकदम आपली पूर्ण सेट होईपर्यंतही ठेवायचं नाही. याला हलकंसं कोमट असताना किंवा त्यामध्ये हलकंसं मॉइश्चर असतानाच आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. आता याला मी कट करून घेते. तर तुम्ही कट करताना बघू शकता आपली वडी आणखी पूर्ण सेट झालेली नाही, तर या स्टेजलाच याला आपल्याला असं कट करून ठेवायचं आहे.
पण तुम्ही वडी गरम असताना किंवा काहीच सेट न झालेली असताना जर असं काढून घेतलं तर ते मिश्रण वडी पडणार नाही, सगळं मिश्रण तसंच राहील ते. तर इथे बघू शकता याला मी मस्त कट करून घेतलेले, याचं टेक्स्चरही पाहू शकता खूप मस्त आले. आणि याला मी कट करून आणखी थोड्या वेळासाठी असंच ठेवणार आहे. जेव्हा ह्या वड्या पूर्ण सेट होतील तेव्हा त्या खूप छान होतात. आता वडी हलकीशी मॉइस्ट आहे, त्यामध्ये मॉइश्चर आणखी भरपूर आहे, ते व्यवस्थित सेट झालेलं नाही. आता हे मी पुन्हा 2-3 तासासाठी असंच ठेवलेलं होतं आणि आता बघू शकता आपली वडी खूप छान झालेली आहे. वरून ती हलकीशी कडक लागते पण आतमध्ये मॉइस्ट आहे, त्यामध्ये सिरप आहे, रसरशीत आहे. तर अशीच वडी बनवायची आपल्याला. जर वड्या आपल्या खूप कोरड्या झाल्या तर त्या अजिबात खायला चांगल्या लागत नाहीत. आणि जर तुमचं वडीचं मिश्रण खूप कोरडं झालं, वडी सेट होत नसेल तर मिश्रण कढईमध्ये ओतायचं, त्यामध्ये थोडंसं दूध घालायचं आणि लो फ्लेमवरती त्याला परतून घ्यायचं. मिश्रण पुन्हा छान होतं आणि ते हलकंसं पातळ झालं की त्याच्या पुन्हा आपल्याला वड्या सेट होण्यासाठी ठेवायच्यात. आणि जर तुमच्याकडून वडीचं मिश्रण पातळ राहिलं, वडी सेट होत नसेल तरीही मिश्रण आपल्याला कढईमध्ये घालून पुन्हा त्याला परतून घ्यायचं आहे आणि सेट व्हायला ठेवायचं आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही वडी बनवली तर खूप छान होते, चुकणारही नाही आणि तुम्ही फर्स्ट टाईम जरी बनवत असाल तरी परफेक्ट अशी आपली वडी तयार होईल. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा हेल्पफुल वाटत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.